आणि शिवबाठा कार्यकर्त्यांसोबत भाजपा कार्यकर्त्यांचा राडा. तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते सायन पोलीस ठाण्यामध्ये. पाचव्या टप्प्याच्या निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत. दरम्यान आता भाजपा शिवबाठा यांच्यामध्ये राडा झालेल्या. भाजपा आमदार प्रसाद लाड सायन पोलीस ठाण्यात पोहोचलेले आहेत. आताची सर्वात मोठी बातमी, काँग्रेस, शिवबाठा आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झालेला आहे. मुंबईमधली दृश्य आपण बघतोय. काँग्रेस, शिवबाठा आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये राडा. तीनही गटाचे कार्यकर्ते आता पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांच्यासोबत राम कदम सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये उपस्थित आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर जोडले गेलेले आहेत. मनोज, नक्की काय घडलंय?
नक्कीच तेजल, आज आपण बघितलं तर शेवटच्याच म्हणजे पाचव्या टप्प्यातील मतदान हे आज पार पडलेलं आहे आणि आपण बघितलं या मतदानाच्या वेळी काही काही मतदार केंद्रावरती आपण बघितलं बाचाबाची होताना पाहायला मिळते. तसेच आपण बघितलं काही ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये राडा झाल्याची गोष्ट पाहायला मिळाली. अशीच राडा झाल्याची गोष्ट काँग्रेस, शिवसेना उबाठा आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेली आहे आणि आपण बघितलं हे तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते आता सायन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत आणि आपण बघितलं या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना धमकावल्याचा आरोप देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि आपण बघितलं भाजपचे आमदार प्रसाद लाड हे देखील आता सायन पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहे. तसंच आपण बघितलं भाजपचे आमदार कॅप्टन तमिल सेल्वन आणि आमदार कालिदास कोळंबकर हे देखील जे सायन पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत. आपण बघितलं
मात्र निमित्त काय होतं? राडा झाला, कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली, मात्र निमित्त काय ठरलं?
नक्कीच तेजल, अशी गोष्ट समोर आली आहे की कुठेतरी पाहणी करताना मतदारसंघाचा आढावा घेताना या कार्यकर्त्यांमध्ये ही बाचाबाची झाल्याची माहिती समोर येत आहे आणि यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना धमकावल्याची ही माहिती समोर येते आणि या बघितलं तर यामध्ये शिवबाटाचे कार्यकर्ते देखील
काँग्रेस, शिवबाठा आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये संपूर्ण राडा झालेला आहे. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.